Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
म्हणून माझं त्यांना सुद्धा खरं म्हणजे त्यांच्या वतीने सुद्धा मी आपल्याला आश्वासन देऊ इच्छितो की आमच्या बसववादी विचारधारेच्या सर्व जनतेना आमचं आव्हान आहे महाराष्ट्रातल्या की आपण या विचारधारेच्या पक्षाच्या सोबत राहावं, एवढंच आमचं या निमित्ताने आमचं स्वतःचं आव्हान आहे. धन्यवाद.
लिंगायत समन्वय समितीचे राज्य समन्वयक श्री माधवरावजी पाटील टाळकीकर, श्री प्रवीण गोरांडेजी मरा मराठवाडा समन्वयक, विजयकुमार रत्तुरे पश्चिम महाराष्ट्राचे समन्वयक, आनंद कोरणेजी, राजेश विभूतीजी, त्याचबरोबर राष्ट्रीय समन्वयक अविनाश भोसीकर, काँग्रेस पक्षाचे आमचे सहकारी डी पी सावंत, हरिहरराव भोसीकर, माधवरावजी पांडागळे, किशोर स्वामीजी, उपस्थित सर्व पदाधिकारी आणि सहकारी मित्रांनो, एकतर लिंगायत समन्वय समितीचा मी आभारी आहे की त्यांनी आज काँग्रेस पक्षाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. लिंगायत समाजाच्या विविध प्रश्नासंदर्भामध्ये खरं म्हणजे दोन हजार चौदामध्येच दोन हजार चौदामध्येच लिंगायतांच्या आरक्षणाचा प्रश्न बऱ्याचशा प्रमाणात काँग्रेसच्या राजवटीमध्ये मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. अविनाश भोसीकरांनी आणि श्री टाळकीकरांनी आपली भूमिका या ठिकाणी विशद करत असताना या सगळ्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये उहापोह केलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर कुठलाही वाद होणार नाही, किंबहुना सर्वांना एकत्र आणून हा प्रश्न कसा मार्गी लावायचा याबाबत आम्ही सखोल चर्चा केलेली आहे. मी त्यांना आश्वासित केलेलं आहे की ज्या अन्य राज्यामध्ये हा विषय हाताळला गेलेला आहे आणि काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले गेलेले आहेत, या पार्श्वभूमीवर विविध प्रकारचे अहवाल हे प्राप्त झालेले आहेत. ते अहवाल लक्षात घेतले जातील, इतर राज्यांनी जे निर्णय घेतले तेही लक्षात घेतले जातील व समाजातील सर्व घटकांना विश्वासात घेऊन व तसेच सर्व धर्मगुरूंचा मार्गदर्शन याच्यामध्ये घेऊन हे प्रश्न या समाजाच्या दृष्टिकोनातून मार्गी लावण्याच्या बाबतीमध्ये काँग्रेसची सकारात्मक भूमिका राहणार आहे ही आम्ही त्या ठिकाणी त्यांना आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही या समाजाच्या मागे आहोत, बरोबर आहोत. त्यांनी दिलेल्या मागण्यासंदर्भामध्ये काँग्रेस सत्तेवर असो येणारच आहे आणि त्याच माध्यमातून हे प्रश्न समाजाच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाचे आहेत ते मार्गी लावण्याकरता निश्चित आमचा त्यांना पाठिंबा राहणार आहे, हे जाहीरपणे मी सांगू इच्छितो. त्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल त्यांचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. दुसरी गोष्ट, महात्मा बसवेश्वरांचा पुतळ्याच्या बाबतीत नांदेडमध्ये एक अश्वारूढ पुतळा नांदेडमध्ये उभा राहावा अशा प्रकारची मागणी होती. मी महापालिकेचे तत्कालीन महापौर शिलाताई आपली स्वामीताई आणि किशोर स्वामी यांनी पुढाकार घेतला आणि ही जागाही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पुतळा तयार आहे. सर्वपक्षीय मंडळाने जाऊन ती जागेची पाहणी केलेली आहे. सर्वपक्षीय लिंगायत समाजाच्या मंडळींनी मुंबईला जाऊन सुद्धा पुतळ्याचं काम पाहिलेलं आहे. तो प्रश्न मार्गी लागलेला. औपचारिकता जी काही परवानग्या हव्या लागतात तेवढंच फक्त औपचारिकता बाकी आहे. नांदेडच्या दृष्टिकोनातून प्रश्न तो मार्गी लागलेला आहे. आपल्याला मुद्दाम मला सांगायला हरकत नाही की आज ठिकाणी या ठिकाणी या सगळ्या गोष्टीची चर्चा होत असताना आपल्याला मला सांगायला पाहिजे की महात्मा बसवेश्वरांचं राष्ट्रीय स्मारक हे उभारण्याच्या बाबतीमध्ये बरीचशी चर्चा ही आज भाजप सेना सरकार करत आहे. सुधीर मुनगंटीवार अर्थमंत्री यांनी वेळोवेळी घोषणा केली की आम्ही एवढे पैसे देऊ, एवढी तरतूद करू, पण प्रत्यक्षात मात्र या स्मारकासाठी प्रत्यक्षात काही घडलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा उल्लेख वारंवार केला जातो, काही घडलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा उल्लेख मुंबईच्या समुद्रामध्ये करण्याचा उल्लेख केला जातो, तिथे काही घडलेलं नाही. आणि महात्मा बसवेश्वरांच्या राष्ट्रीय स्मारकाच्या बाबतीत सुद्धा अद्यापही फक्त घोषणा होतात आणि हे फक्त घोषणा देणारं सरकार आहे. यांच्याकडून कुठल्याही समाज सामाजिक प्रश्नाला मार्गी लावण्याकरता मनापासून प्रयत्न होत नाहीयेत. फक्त दिखावा आहे, फक्त घोषणा आहे, अंमलबजावणी शून्य आहे. त्यामुळे मी लिंगायत समाजातील सर्व घटकांना विश्वासात घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्याची काँग्रेसची भूमिका आहे. त्यांनी काँग्रेस पक्षाला आणि व्यक्तीच्या मला सुद्धा जो पाठिंबा दिलेला आहे त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.